वयं श्री गोपाल कृष्ण भगवान की. श्रीमद्भागवत कथा कथेचा आजचा चौथा दिवस आणि या चौथा दिवसाच्या हे सत्र गुंफताना परब्रह्म परमेश्वर भगवान गोपालकृष्णाचं मथुरेमध्ये आगमन झालं, राज्याभिषेक झाला. माता पित्यांना मुक्त करतायत. काल आपण इथपर्यंत आलो होतो. भगवंताचं स्वागत झालं. मुष्टिक चाणूर यांचं मर्दन झालेलं आहे. कंसाचा अंत झालेला आहे आणि उग्रसेनाला राज्यावरती बसवलं. उग्रसेन हा वृद्ध माणूस आणि म्हटलं, महाराज हे राज्य तुम्ही जिंकलेलं आहे, हे तुमचं आहे, माझा याच्यावर अधिकार नाही आहे, म्हणून हे राज्य तुम्ही चालवा. भगवंत म्हणाले, नाही, हे राज्य तुमचं आहे. तुमचं राज्य तुमच्या पुत्राने तुम्हाला तुमच्याकडून बळकावून घेतलं आणि ते तुम्हालाच मी देणार. अहो म्हटले, मी म्हातारा झालोय आता, राज्यगादीच्या योग्य नाही, थकून गेलो, कारागृहामध्ये होतो. म्हटले हरकत नाही, आम्ही आहोत ना, कारभार आम्ही बघू, पण राजा मात्र तुम्हीच. बघा कशी गंमत आहे. कृष्णानं अनेक राजांवरती स्वारी केलेली आहे, त्यांचे राज्य जिंकलेले आहेत, पण त्यांना परत देऊन टाकलेले आहेत. एकतर त्यांच्या पुत्रांना त्याच्यावरती बसवलेलं आहे, एकतर त्यांच्या भावाला बसवलेलं आहे. याला नीती असं म्हणतात की भांडायचं तर खरी, दुसऱ्यासाठी भांडायचं, दुसऱ्याला न्याय देण्यासाठी भगवान गोपालकृष्ण भांडतायत. कंसाला मारलं आणि कंसाचा जो मेहुणा होता त्याच्या बहिणी कंसाला दिलेल्या, त्याला प्रचंड राग आला. त्याचं नाव जरासंध. म्हटला, एवढीशा पोरानं मारलं, बलाढ्य असलेल्या कंसाला, वगैरे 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 गोष्टी सुरू झाल्या. आता इथे मथुरेमध्ये राज्यकारभार जो आहे, कारभार बघायला उद्धवदेव आहेत. अत्यंत कुशल नेतृत्व उद्धवदेवाकडे आहे. उद्धवदेवासारखा झेरॉक्स कॉपी नाही, भगवान गोपाल कृष्णाची झेरॉक्स कॉपी होता तो.
भगवंताला बघावं आणि त्याला बघावं सारखे वाटायचे दोन्ही. दोघांचा सावळा रंग, दोघांची अंगकाठी सारखी, दोघांचे हात पाय नाक डोळे कान अगदी सारखं, अगदी अगदी सावळा रंग, तसंच सगळं सगळं रूप, उंची वगैरे तेवढीच, असं एकाला समोर करावं दुसऱ्याला लपवावं अशा प्रकारचे. जणी कुणी म्हणेल की हे आवळे जावळे दोघं भाऊ आहेत की काय. दोघांची जी गट्टी जमली, मैत्री जमली उद्धव देवाची आणि भगवान गोपालकृष्णाची, ती शेवटपर्यंत टिकलेली आहे. उद्धवदेव कारभार पाहतायत आणि भगवान गोपालकृष्ण सीमेच्या बाहेरून येणारी जी आक्रमणं आहेत त्या आक्रमणावरती लक्ष देऊन असतात. आजही तीच अवस्था असते. आपल्या घरावरती आक्रमण होतात, आपल्या गावावरती आक्रमण होतात, आपल्याला कळत नाही. टी व्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून आपल्या गावावरती, आपल्या देशावरती आक्रमणं होत चाललेली आहेत, याची आपल्याला कल्पना नाही आहे. आपली मुलं या टी व्हीच्या माध्यमातून आपल्यापासून दूर जात आहेत, आपल्या घरापासून दूर जात आहेत, आईवडिलापासून दूर जात आहेत, व्यसनाच्या अधीन होत आहेत, जुगार खेळत आहेत, अनेक गोष्टीचं त्यांना वाईट वळण लागत आहे. हे आक्रमणाचं एक प्रकारचं. आलं का लक्षात? एक काळ असा होता हातामध्ये शस्त्र घेऊन आक्रमण केलं जायचं, मारामाऱ्या व्हायच्या. आता तसं नाही राहिलं, काळ बदलला. हातातली तलवार बाजूला पडली, धनुष्यबाण बाजूला पडले, गदा बाजूला पडली, गदायुद्ध संपलं, तलवार युद्ध संपलं, भाल्याचं युद्ध संपलं, धनुष्यबाणाचं युद्ध संपलं, तो काळ संपला, काळ बदलला, हातामध्ये बंदूक आली आणि दुरूनच एकामेकाला मारायला सुरुवात केली. त्याच्यातही शौर्य होतं, आमने सामने लोक होते, कमीत कमी समोरासमोर छातीवर गोळी झाडत होते, ते तरी बरं होतं. पण आता मात्र युद्धाचं सगळं चित्र पूर्ण बदललेलं आहे. आज तुम्हाला काही त्रास न देता तुम्हाला मारून टाकू शकतात सगळे. आज एक अणुबॉम्ब जर टाकला तर तुम्हाला सांगतो, हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावरती अणुबॉम्ब टाकला अमेरिकेने जपानच्या, आणि जपानचे दोन्ही शहर बेचिराग झाले होते त्या काळामध्ये, बेचिराग झाले. आजही त्या शहरांमध्ये मुलं जन्माला येतात तर काही आंधळे असतात, काही पांगळे असतात, काही बहिरे असतात, काही मुके असतात, अशी जन्माला येतात. म्हणजे त्याचा दुष्परिणाम आजपर्यंत विचार करा. त्या गोष्टीला आता कमीत कमी नव्वद वर्षाचा काळ उलटून गेलेला आहे. पण जपान इतक्या झपाट्यानं पुढं गेलं, जपानला वेड लागलं की मला जगाच्या पुढे जायचं आहे, म्हणून आज जपान टेक्निक आहे जगामध्ये, त्याचं नाव घेतात जपानचं. जपान मॉडेलची जर वस्तू असेल, लोक म्हणतात हा बघायचं कामच नाही, जपान आहे ना, मेड इन जपान आहे, चिंताच नाही. आणि दुसरं मेड इन चायना आहे ना, भरोसाच नाही.
नाही, भरोसाच नाही म्हणले, कशाचाच नाही. फटाके मेड इन चायना, काही बनवा मेड इन चायना. बरं, या चायनानं एवढं म्हणजे सध्या बाजार पूर्ण आपल्या ताब्यात घेतलाय. आता कदाचित तुम्ही बातम्या पाहत असाल तर तुम्हाला लक्षात येत असेल, कुठली वस्तू डुप्लिकेट बनवतो, कुठली वस्तू डुप्लिकेट बनवतो, अगदी हलक्या वस्तू. तुम्हाला सांगतो, जेव्हा मोबाईल निघाले, अँड्रॉइड मोबाईल, त्याच्या किमती प्रचंड होत्या. आज आजही त्या किमती तशाच आहेत. जर तुम्ही ॲपलचा मोबाईल घेतला तर तो मोबाईल कमीत कमी त्याची किंमत ऐंशी हजार रुपये कमीत कमी, आलं का लक्षात? जास्तीत जास्त मग एक लाखाच्या वरी. कम्प्युटरसुद्धा ॲपलचा जर तुम्ही घेतला तर सर्व त्याच्यामध्ये जर फंक्शन तुम्हाला पाहिजे असतील, आजही कम्प्युटरचा भाव तोच आहे, एक लाख रुपये कम्प्युटरला लागतात. पण या लोकांनी, बाकीच्या स्पर्धकांनी त्याच्या स्पर्धेत उतरत असताना काय पाहिजे? कम्प्युटरच पाहिजे ना, समोर स्क्रीन पाहिजे ना, फक्त मॉनिटर पाहिजे ना, बाकी काही भरलं तर चालतं. त्याच्यामुळं त्यांनी ती तकनीक तयार केली आणि डुप्लिकेट वस्तू बनवायला सुरुवात केली. जपान आज जगामध्ये डुप्लिकेट वस्तू बनवत, चीन आज जगामध्ये डुप्लिकेट वस्तू बनवतो आणि त्याची इकॉनॉमी, इकॉनॉमी आता तुम्हाला कळणार नाही, इकॉनॉमी म्हणजे त्याचा धंदा वाढलेला आहे, पैसे त्याला मिळतात, त्याचं चलन वाढलेलं आहे त्या निमित्तानं. कारण आपण हे पाहत नाही की ही वस्तू कुठली आहे, आपल्या देशातली आहे, महाग आहे, नको, चायना आहे, पटकन घेऊन टाका, स्वस्त आहे ना, आपण स्वस्ताचं बजा तो बजा, नाही तर फेकून दिला म्हणते, नाही बनी तो बनी, नाही तो चले परभणी. आपलं काम असं आहे, आहे की नाही? आणि त्याला काय हवं लागतं म्हणे, ते बी अँड्रॉइड मोबाईल, हे बी अँड्रॉइड मोबाईल. मग आता त्यानं श्रीमंताच्या मुलानं जर याचा घेतला असेल, ॲपलचा घेतला असेल, आमचं गरिबाचं पोरगं म्हणतं असू दे ना, काय फरक पडतो, त्याच्याबरोबरीने त्याच्यापेक्षा जास्त आवाज येतो म्हणे माझा. आता लोकांना काय कळतं, कमी आवाज येतो म्हणजे तो खराब आहे असं नाही आहे, जास्त आवाज येतो म्हणजे याची टेक्निक म्हणजे कधी बंद पडेल हे बी सांगता येत नाही. हे युद्धच आहे, लक्षात ठेवा, ही स्पर्धा म्हणजे युद्धच आहे. पण आता युद्धाचं त्याच्याही पेक्षा पुढे गेलेलं आहे. आज चीनमध्ये नवीन नवीन प्रयोगशाळेमध्ये जीवाणू तयार केल्या चाललेले आहेत. मागं तुम्हाला माहिती आहे कोरोना नावाचा रोग आला नाही, तर त्या कोरोना नावाचा रोग जेव्हा आला त्याचे जीवाणू, त्याचे विषाणू तयार केले तिथे. कुठे तयार केले? जपा त्या याच्यामध्ये चीनमध्ये त्या प्रयोगशाळेत तयार केले. आणि ती प्रयोगशाळेमध्ये तो वायू तो लीक झाला तिथे प्रयोगशाळेतला, आणि ते बारीक जे आहेत त्याचे ते कण तिथे पडले, ते विषाणू खाली पडले आणि त्याचा दुष्परिणाम तिथल्या असणाऱ्या वर्करवरती झाला, काम करणाऱ्यावरती. आणि काम करणारे घरी गेले, त्यांच्या पत्नीला झाला, मुलांना झाला, त्यांच्या आईवडिलांना झाला, ते त्यांच्या इहिनीला झाला, इवायाला झाला, जावायला झाला, असा फैलत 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 जपानमध्ये त्या याच्यामध्ये इतका फैलला चीनमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की या चीननं सगळ्या जगाला परेशान. बरं, त्यातली बातमी कुठे बाहेर पडत नाही, कारण का माहिती आहे तुम्हाला का पडत नाही? कारण त्यांच्याकडे फेसबुक नाही, काय त्यांच्याकडे फेसबुक नाही, त्यांच्याकडे व्हॉट्सअप नाही, त्यांच्याकडे इंस्टाग्राम नाही, त्यांच्याकडे काहीच नाही, त्यांच्याकडे गुगल नाही. मग त्यांच्याकडे काय? त्यांच्या देशामध्ये चालणारं सगळं तंत्रज्ञान आहे. त्यांच्या देशातली बातमी बाहेर जात नाही. आपण मात्र इथं जयपूरमध्ये काय चाललं हे जर आपण लिहिलं एखाद्याला, अमका माणूस चोट्टा टाकलं व्हॉट्सअपवर, सगळ्या जगाला कळतं. कारण का? व्हॉट्सअपचा मालक कोण आहे? नाही, तिथं बसून आहे. फेसबुक व्हॉट्सअप एकत्र आहेत. आता यूट्यूब आणि फेसबुक आणि व्हॉट्सअप तिन्ही एकत्र, आणि इंस्टाग्राम हे सुद्धा एकत्र झालेले आहेत. आलं का लक्षात? तर हे सगळ्या जगाला कळतं. तुम्हाला सांगतो, लोक म्हणतात इथं असं झालं, तिथं तसं झालं, आमचे नंबर त्यांना कसे काय गेले, लोकांना कसे काय माहिती, हे चोरी कसे काय करतात लोक, अनेक प्रश्न विचारतात. पण मला सांगा, आपणच आपली फाईल तयार करतो, आपला फोटो नवीन फोटो अपडेट केला म्हणून तिथं दिला जातो फेसबुकला, व्हॉट्सअपला, नाही का? ते सांगतात टाका त्याच्यावर, त्याच्यावर आपली माहिती आहे, आपली जन्मतारीख आहे, आपल्याला मुलं किती माहिती आहे, आपल्या लहान लेकराचाही फोटो आहे, आपल्या पत्नीचाही फोटो आहे, आईवडिलांचाही फोटो आहे त्याच्यावर, सगळं सगळं सगळं, घराचा फोटो, शेतीचा फोटो, गाडी, बंगला, हातातल्या अंगठ्या, गळ्यातलं लॉकेट, सगळं त्याच्यावर आहे. बरोबर आहे? मग आता आपलं जे कार्ड आहे, आधार कार्ड, ते सुद्धा त्याच्यावर नंबर गेलेला आहे त्याचा. आलं का लक्षात? मग चोट्यानं जर समजा ती सगळी माहिती हॅक केली, ओढून घेतली आणि तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली, तर तुम्ही काय करू शकता? हे वार आहे, युद्धच आहे एक प्रकारचं, लक्षात घ्या. आज ते युद्ध राहिलं नाही, आज या युद्धाला आम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. असं अनेक प्रकारचं आमची संस्कृती बुडवण्याचं काम चाललं. आमच्या कपाळावरच्या महादेव ज्याला म्हणतात ना, तो कपाळावरचा महादेव लहान लहान होत चालला. आलं ना लक्षात तुमच्या? बारीक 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 होत चालला. पहिल्या माऊल्या असं मळवट एवढं मोठं भरायच्या हो, फार छान वाटत. आता तर माऊलीच्या कपाळावर तो आहे का नाही दादा आपा, दुर्बीण घेऊन बघावं लागतं. मी म्हणतो एवढ्या बारीक टिकल्या बनवल्याच कशा बनवणार यानं, कठीण काम आहे नाही. कुंकवावाल्या गेल्या कुठं माऊल्या बिचाऱ्या, है की नाही? हा, कुंकवावाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, कुंकवावाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी
झाल्या.
बाथरूममध्ये जर आपण गेलो तर आरशाला दादापा चिटकलेला असतो, संडासच्या भांड्याला चिटकलेला असतो. अवघड आहे, दैन चालली त्याची. नाही, आरशाला, संडासच्या पायपाला कुठं कुठं आसन दादा आपा माहीत नाही, है की नाही? हसण्याचा भाग सोडून द्या, पण हे आपल्यावरती अतिक्रमण होते आहे. तिकडचा पेहराव, तिकडची वेशभूषा, केशभूषा अजून आपल्या मराठवाड्यामध्ये हे लोन आलं नाही बरं का. मुली त्यांचं लग्न झाल्यानंतर सुंदर साडीमध्येच असतात त्या माऊल्या आमच्या भगिनी. पण शहरामध्ये नागपूरकडे गेलो बोलायची सोय नाही. पंचावन्न वर्षाची माऊली सलवार कुर्त्यामध्ये, काय बोलावं तिला बिचारीला, अवघड काम आहे. माझी तर वाचाच बंद झाली तिकडे गेल्यापासून, कठीण काम असतं.
देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
संस्कृती सांगे ऐकता का हो, ऐकता का.
संस्कृती सांगे ऐकता का हो, ऐकता का.
संस्कृती
संस्कृती सांगे ऐकता का हो, ऐकता का.
देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
नव भारत हे नव्या युगाचे, नव
भारत हे नव्या युगाचे
सत्कर्म आणि सतधर्माचे, सत्कर्म
सत्कर्माचे सतधर्माचे
हो सतधर्म आणि सत्कर्माचे.
सत्कर्माचे
तुकड्या दास म्हणे धोका टाळा हो धोका टाळा. देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
देश सांभाळा धर्मही पाळा, देश सांभाळा धर्मही पाळा.
संस्कृती सागे एकता का हो एकता का, देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
संस्कृती सागे ऐकता ऐकता का देश सांभाळा धर्मही पाळा, देश सांभाळा धर्मही पाळा, देश सांभाळा धर्मही पाळा.
आपल्या संस्कृतीला आपण विसरता कामा नये मायबाप हो. आणि आपल्यावर आक्रमण होत आहेत, आपल्या वैचारिक गोष्टीवर आक्रमण होत आहेत. आपला देव आपल्यापासून दूर चाललेला आहे, दूर नेत आहेत हे लोक. तुमच्या देवाला कळत नाही असं म्हणतात, तुमचा देव असाच आहे, स्त्रीलंपट आहे म्हणतात, तुमच्या देवाला समजत नाही असं म्हणतात, असं अनेक प्रकारे तुमचा देव काय देतो असं म्हणतात. तशा अनेक प्रकारची घुसखोरी चाललेली आहे, वैचारिक घुसखोरी. एक लक्षात ठेवा, संस्कृती आणि धर्महीन देश जर बनला त्या देशाला कुणीही त्याच्यावर आक्रमण करू शकते. भारतावर जी आक्रमण झाली त्याचं कारण तेच आहे की आपण आपला धर्म आणि संस्कृती याला विन्मुख झालो, म्हणून असं झालेलं आहे. बघा आज तुम्ही आता नुकताच डिसेंबर महिना गेला, त्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण दहा दिवस सुट्टी घेतली नाही का, शाळेला दहा दिवस सुट्ट्या नाताळच्या. किती टक्के लोक आहेत इथे ख्रिश्चन बांधव? विचार करण्याजोगती गोष्ट आहे. एखादी कोटी असतील तर फार झालं देशामध्ये. मग एक कोटी लोकांसाठी दहा दिवसाच्या सुट्ट्या आणि बाकी एकशे वीस कोटी लोकांसाठी अवघड आहे विचार जर केला तर. श्रीराम जन्मभूमीची सुट्टी नाही, श्रीराम जन्माची सुट्टी नाही, श्रीकृष्ण जन्माची सुट्टी नाही, अवघड आहे.
मग आपण काय येशूचे भक्त आहोत का? त्यांचा धर्म त्यांना प्रिय आहे, असू द्या, अडचण नाही. ज्याने त्यांनी आपला आपला धर्म सांभाळावा. बरं, दुसरी एक गोष्ट, संपूर्ण वर्षाच्या सुट्ट्या रविवारच्या किती येतात? बावन्न. बावन्न हप्ते म्हणजे एक वर्ष. रविवारला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? पटपट बोला. संडे. सन म्हणजे काय?
सूर्य.
सूर्य. आणि डे म्हणजे काय?
दिवस.
दिवस. इंग्रज लोक त्याला काय म्हणतात? हॉलिडे. काय म्हणतात?
हॉलिडे.
हॉलिडे म्हणजे काय? हा, बरोबर आहे.
सुट्टीचा दिवस.
काय? सुट्टीचा दिवस. आपल्याला हेच शिकवलं. शब्दकोशामध्ये सुद्धा तेच आहे, सुट्टीचा दिवस. कसा होऊ शकतो सांगा बरं? नाही होऊ शकत. होली शब्दाचा अर्थ धर्म. शब्दकोशामध्ये शब्द बघा, फक्त होली शब्द बघा. होली म्हणजे धर्म आणि डे म्हणजे दिवस, आणि दोन्ही शब्द एकत्रित केले, हॉलिडे म्हणजे काय? धर्म दिवस. कोणाचा? ख्रिश्चन बांधवाचा. कारण का? ते रविवारी प्रार्थना करत असतात, त्यांच्या प्रार्थनेचा दिवस आहे. आणि म्हणून आपल्या देशात त्यांचं राज्य होतं त्या काळात आपल्या इथल्या नोकर चाकरांना त्यांनी त्यांच्यासाठी, त्यांना प्रार्थना करण्यासाठी सुट्टी दिली होती. देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, तरी आपल्याला तोच दिवस सुट्टीचा आहे, तोच आपण पाळतो. अवघड आहे. आपल्यामध्ये काही बुद्धिमान माणसं नाहीत, यांनी बदल नाही केला, आहे तसं ठेवून दिलेलं आहे. हे आक्रमण आहे आपल्यावरती, लक्षात ठेवा. मथुरेवरती अशाच प्रकारची आक्रमण यायला लागली. चिडला जरासंध, आणि जरासंधाने मथुरेवरती सतरा वेळेस आक्रमण केली. किती वेळेस? सतरा वेळेस. कमाल आहे. भगवान गोपाल कृष्णाने त्याला सतरा वेळेस पिटाळून लावलं जरासंधाला. हा जरासंध म्हणजे याची पूर्वकथा फार सुंदर आहे. जरा नावाच्या राक्षसिनीनं त्याला जोडलं म्हणून त्याला जरासंध असं म्हणतात. म्हणजे एका राजाला मूलबाळ नव्हतं, तो वनामध्ये गेला, तपश्चर्या केली, एका ऋषीच्या आश्रमामध्ये थांबून त्या ऋषीने त्याला वर दिला आणि आपल्या एका झाडाचा आंबा तोडून त्याला प्रसाद म्हणून दिला. सांगितलं, हा आंबा घेऊन जा आणि तुझ्या पत्नीला खाऊ घाल. आता याला दोन पत्न्या होत्या, दोघीवरही खूप प्रेम होतं, एक आवडती आणि दुसरी नावडती वगैरे असं काही नव्हतं. मग त्याने तो आंबा चिरला आणि दोघीला देऊन टाकला. परिणाम असा झाला, दोघीलाही पुत्र झाला, पण अर्धा अर्धा. आता हे फार बेकार जन्माला आलं, सगळे घाबरले आणि ते दोन्ही तुकडे नेऊन त्यांनी जंगलामध्ये फेकून दिले.
जरा नावाची राक्षसन त्या जंगलामध्ये राहत होती. तिनं बघितलं याच्यामध्ये धुकधुकी आहे, म्हणजे हा जिवंत आहे. तिला मांत्रिक होती, मंत्र सामर्थ्याने तिने काय केलं, दोन्हीही तुकडे एकत्रित केले आणि त्याला शिवलं, मंत्र फुकले आणि तो जिवंत झाला. जरासंध, जरा नावाच्या राक्षसीने त्याला सांधलं म्हणून त्याचं नाव जरासंध असं पडलं. हा जरासंध याच्या बहिणी आहेत कंसाला दिलेल्या. मग आता बहिणीचा कैवार घेऊन कोणी भाऊ येणार आहे, त्याचे काही चुकलं नाहीये. आणि मग तो सतरा वेळेस स्वारी करतो. भगवान गोपाल कृष्णानं याला सतरा वेळेस पळून लावलं. गंमत अशी व्हायची, यानं आक्रमण केलं, भगवंत त्याचा प्रतिकार करायचे, त्याला सगळ्या सैन्याला हरवायचे, सैन्य शरणागती पत्करायचं आणि हा पळायला लागायचा. भगवंत याचा पाठलाग करायचे, त्याला पकडायचे, रथाहून खाली पाडायचे, तो हात बांधायचा आणि भगवंताला शरण, देवा पुन्हा खोड काढणार नाही, पुन्हा येणार नाही म्हणायचे. भगवंत म्हणायचे जाऊ द्या, क्षमा करायचे भगवंत. पहा गंमत कशी आहे, हिंदुस्थानमध्ये क्षमा करण्याची पद्धत आहे. त्याचं कारण काय आपल्या तरुणांनाही कळलं पाहिजे. का क्षमा करत होते भगवंतानी? सतरा वेळेस असं केलं, जेव्हा जेव्हा अठराव्या वेळेस सुद्धा त्याला तसं केलं असतं. जितक्या वेळेस त्यांनी क्षमा मागितली तितक्या वेळेस भगवंतानी सोडून दिलेलं आहे. नाही का? इतिहासामध्ये असं उदाहरण आलेलं आहे, पृथ्वीराज चव्हाण यांचं किती वेळेस परतून लावलं मोहम्मद घोरीला, आणि शेवटी पृथ्वीराज चव्हाणाला पकडलं तेव्हा मग मात्र त्यांनी मारून टाकलं. एके वेळेस माफ केलं नाही आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. त्यांच्यामध्ये ते माफ करणं नाही आहे, कारण त्यांच्या धर्मातच शिकवलेलं नाही आहे माफ करायला पाहिजे. हिंदू धर्मामध्ये शिकवलं आहे. मनुस्मृतीमध्ये एक सुंदर श्लोक आलेला आहे, धृती क्षमा दमोस्तेयम शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोध दशकम धर्मलक्षणम. धृती म्हणजे धैर्य. धर्म कशाला म्हणतात याचे दहा लक्षणं सांगितलेत त्यांनी. लक्षात ठेवा, पक्क लक्षात ठेवा बरं का. धार्मिक कोण आहे, धर्मवान कोण आहे, धर्म म्हणजे काय या श्लोकामध्ये कळते. धृती म्हणजे धैर्य. माणसामध्ये धैर्य असलं पाहिजे. आज मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, माझीच इस्टेट आहे, माझा बाप मेल्यानंतर मलाच मिळेल, शेजारच्याला देणार नाही. का देईन? नाही, आपल्याला देईन ना. त्या बिचाऱ्याने एवढं कष्ट करून ठेवली ती इस्टेट, तर आपल्याला देणार आहे तो. धीर धरायला पाहिजे आपण, कुठल्याही गोष्टीचा धीर धरायला पाहिजे.
म्हणून धृती. दुसरं लक्षण सांगितलंय क्षमा. क्षमा केली पाहिजे. चुकलं बरं का दादा, माफ करा, असं म्हणता क्षणी तुम्हाला क्षमा करता आली पाहिजे. त्यालाच शूरवीर म्हणतात, त्याला धर्मवान असं म्हणतात. सगळे लक्षणं सांगत बसणार नाही मी, कारण आपल्याला कथा करायची आहे, प्रवचन नाही करायचं आहे. भगवान गोपाल कृष्ण त्या जरासंधाला सतरा वेळेस माफ करतात, क्षमा करतात. याचा अर्थ धर्म सांगतं क्षमा मागितल्यानंतर क्षमादान दिलं पाहिजे. ही आपल्या धर्माची शिकवण आहे आणि म्हणून ते क्षमा केलेलं आहे. एरवी कशाला क्षमा करतील? सतरा वेळेस त्याला पिटाळून लावलं आणि अठराव्या वेळेला तो दुसरा आणला त्यांनी, काळयवन. त्या काळयवनाला आणलं, त्याला म्हटला माझ्याच्याने हे आटपत नाही, माझ्यासोबत तू ये. बघा गंमत कशी असते. ही गंगादत्त बेडकाची गोष्ट तुम्हाला लहानपणी सांगितली असेल किंवा शाळेमध्ये तुम्हाला शिकवल्या गेली असेल, तशी गंमत झालेली आहे. आता हा परप्रांतातला आहे, दुसरीकडचा आहे, म्हणजे दुसऱ्या देशातला आहे कालयवन, भारताचा वंशज नाही आहे. याला याच्याशी संगनमत केलं त्या काळयवनाशी आणि त्याला सांगितलं की तू तुझ्या देशातून माझ्याकडे ये, मी तुला आमच्याकडे लुटायला ये. काय लुटायचंय? मथुरा. प्रचंड संपत्ती आहे, पैसा आहे, फक्त तू सगळं घेऊन जा संपत्ती, पण एका माणसाला मारायचंय. कोणता माणूस? कृष्ण. त्याला मारायचंय. ते म्हटलं ठीक आहे. आलं ना ते उंच धिप्पाड बिलकुल असं. आल्यानंतर पुन्हा जरासंधानं चढाई केली. भगवान गोपाल कृष्ण म्हणले काय करावं याला, लईच बेसरम हे. अरे सतरा वेळेस पिटळून लावलं, पुन्हा आलं म्हणे. बलराम म्हणतो दादा द्या ना माफी, कन्हैया दे ना माफी. दादा तसं नाही रे, आपल्या धर्मामध्ये आहे ते, माफ केलं पाहिजे आपण. मग कर ना म्हणे माफ, हे घे ना, सतरा वेळेस माफ केलं ना, आता आलं म्हणे ते आपल्या अंगावर, पुन्हा दुसऱ्याला घेऊन आलं शेजारच्याला, पाहतो तुझी सोय म्हणतो. आता भगवान म्हणले आता बघू याला, याचं कामच करू, जो आणलाय ना त्याला पहिले संपवू म्हणले, म्हणजे दुसरा आणायची हिंमतच करणार नाही दुसरा याची देशामध्ये. भगवान गोपाल कृष्ण मैदानामध्ये गेले, तिकडून सैन्य इकडून सैन्य, दोघाचं सैन्य मथुरेच्या मैदानामध्ये, मथुरेच्या सीमेच्या बाहेर, वेशीच्या बाहेर, पूर्ण परकोटाच्या बाहेर सैन्य पूर्ण उभं राहिलेलं आहे. आतमध्ये सैन्य आहे, बाहेरही सैन्य आहे, आणि तिकडून प्रचंड सैन्याचा झोत आलेला आहे. जणू एखादी मोठी नदी, मोठा नदीचा लोट येतो आहे असं ते दिसते चित्र. असं सैन्य हातामध्ये शस्त्रास्त्र घेऊन समोर येते आहे आणि त्याच्या समोर रथामध्ये तो बसलेला आहे, ज्याचं नाव काळयवन.
आणि शेजारीच त्याच्या दुसऱ्या रथामध्ये जरासंध आणि डिवचण्यासाठी म्हणतो आता बघ ना सोय तुझी, असं चाललंय. भगवान गोपाल कृष्ण यांनी निरोप पाठवला, एक चिठ्ठी पाठवली लखा लखोटा, म्हणले तुम्ही खूप मोठे माणसं आहेत काळयवन साहेब, तुम्ही फार मोठे माणसं आहेत, धिप्पाड आहेत, तुमच्या पुढे मी म्हणजे एखाद्या सिंहापुढे बारीक ससा. आणि म्हणले तुम्ही काय असं नुसतं पंजा जरी मारला, निसता विनोदानी मारला तरी मरून जाईन म्हणले मी. खाली पडून वरच्याचा जीव घेणं ज्याला म्हणतात ना ते हे, हा याला गनिमी कावा म्हणतात. पुढच्याला कसं फसवायचं. आणि हाच गनिमी कावा जिजामातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलेला आहे. पुढचा जर बलिष्ठ असेल, ताकदवान असेल तर त्याची ताकद जिरवायची तर त्याला मोठंपण द्यायचं. अफजल खानाला असंच मोठेपण दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. अहो म्हणले तुम्ही किती मोठे, मी किती लहान, आणि म्हणले तुमची भीती वाटते राव.